So hello guys, presenting Shreyash Bambarkar vlogging. तर आता आपला अक्कलकोटच्या सिरीजचा पार्ट 2 आहे आणि आता आपण आहोत अक्कलकोटच्या मठामध्ये, आतमध्येच जाणार आहोत. तर ही बघा आपली आतली फुटे. तर मी आता तुम्हाला इथे बघा एवढी गर्दी आहे, तर मी तुम्हाला आता आत जाऊन भेटतो. तर आता आम्ही लाईनीतनं आत चाललो आहे. तर आता मी काय जास्ती बोलणार नाही, तर तुम्ही पुढची व्हिडिओ एन्जॉय करा.
स्वामी समर्थ महाराज.
स्वामी समर्थ नामामधुनी.
स्वामी समर्थ नामामधुनी.
रंगुनी गेलो आज सद्गुरु स्वामी समर्थ महाराज. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नाम कीर्तनी जन्म कृतार्थ, ध्यास एक मज स्वामी समर्थ.
नाम कीर्तनी जन्म कृतार्थ, ध्यास एक मज स्वामी समर्थ. ध्यास एक मज स्वामी समर्थ.
मठात जाऊनी भजनी रमणे, मठात जाऊनी भजनी रमणे.
मठाच्या बाहेर निघालो आणि आता गाणगापूरला जाणार आहे, तर त्याच्यावर मी वेगळी सिरीज बनवतो कारण व्हिडिओ लॉंग होईल. तर ह्या सिरीजचा मी ब्लॉग एंड करतो आजचा. बाय. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चल.